नमस्कार, MahaRhushitrian_Tales या माझ्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचे पुन्हा एकदा स्वागत. अकरा जून सोळाशे पासष्ट रोजी शिवाजी महाराज मिर्झा राजांच्या छावणीमध्ये दाखल झाले आणि शिवाजी महाराजांनी पुरंदर किल्ल्याचा ताबा मिर्झा राजांना त्वरित दिला. मराठ्यांनी गड खाली केला आणि मोठ्या जड अंतःकरणाने ते पुरंदरवरून खाली उतरले. इकडे मिर्झा राजांच्या छावणीमध्ये शिवाजी महाराजांची व्यवस्था मिर्झा राजांनी आपल्या डेऱ्यातच केली होती. भोजनोत्तर तहाच्या वाटाघाटीला सुरुवाती झाल्या. मिर्झा राजांच्या वतीने सूरज सिंग कछवा आणि उदयराज मुंशी महाराजांशी चर्चा करू लागले. मध्यरात्रीपर्यंत या वाटाघाटी सुरूच होत्या. मिर्झा राजे एकही गड आणि काही प्रदेश सोडायला तयार नव्हते. अखेर तडजोड होऊन असे ठरले की तेवीस किल्ले महाराजांनी औरंगजेबाला द्यावेत आणि स्वतःकडे बारा किल्ले, ज्यामध्ये महाराजांची राजधानी राजगड होता, ते ठेवून घ्यावेत. अर्थातच बादशहाचा कृपाप्रसाद म्हणूनच हा मुलूक महाराजांकडे राहणार असल्याने औरंगजेबाशी एकनिष्ठ चाकरी करणे हे अत्यंत आवश्यक होते. यानंतर महाराजांनी बादशहाची चाकरी करण्यासंबंधीचे बोलणे सुरू झाले. महाराज म्हणाले की माझ्या आजवरच्या अपराधांमुळे बादशहाला तोंड दाखवण्यास मला संकोच वाटतो, त्यामुळे माझा पुत्र शाही चाकरीसाठी मी पाठवतो, त्याला पंचहजारी मनसबदारी मिळावी व मजसारख्या पाप्यास मनसबदारी व चाकरीपासून वगळावे. यापुढे जिवंत असेतोवर मी बादशहाच्या हुकुमाची अवज्ञा करणार नाही आणि दख्खनमधील स्वाऱ्यांमध्ये माझ्यावर सोपवलेली कोणतीही कामगिरी मी योग्य रीतीने पार पाडीन. याचबरोबर महाराजांनी आणखीन एक मागणी केली की चार लक्ष होनाचा वसूल असलेला विजापूरकरांचा तळ कोकणाचा मुलूक जो महाराजांनी विजापूरकरांकडनं जिंकून घेतला होता तो महाराजांकडेच राहावा आणि त्याचबरोबर पाच लक्ष होनाचा वसूल असलेला आणखी काही भाग बालाघाटाच्या महालात बादशहाने त्यांना सुपूर्त करावा. हा भाग जिंकून घेतल्यानंतर तो शिवाजी महाराजांच्या ताब्यात देण्यात यावा. यासाठी बादशहाचे फरमानही देण्यात यावे की जेव्हा विजापूरकरांवर शाही आक्रमण होईल तेव्हा हे तालुके महाराजांना बहाल करण्यात यावे. असे फरमान मिळाले तर महाराज बादशाला दर साल तीन लक्ष होन याप्रमाणे एकूण चाळीस लक्ष होनाची खंडणी द्यायला तयार आहे.
तहाची बोलणी पुढील तीन दिवस चालूच होती. बारा जून रोजी मिर्झा राजांनी महाराजांनी कबूल केलेले किल्ले लगेचच मोगलांच्या ताब्यात द्यावेत अशी मागणी मिर्झा राजांनी महाराजांच्या मागे लावली. महाराजांनी आपला एक माणूस रोहिडा किल्ल्यावर पाठवला आणि किल्ल्याचा ताबा घेण्यासाठी मिर्झा राजांनी त्याच्याबरोबर इंद्रमण बुंदेला याला पाठवले. महाराजांनी आपला दुसरा माणूस लोहगड, विसापूर, तुंग आणि तिकोना या किल्ल्यांचा ताबा घेण्यासाठी रवाना केलं. हे किल्ले कुतुब खान, हलाल खान यांनी ताब्यात घ्यावेत असा निरोप मिर्झा राजांनीही पाठवला. कोंढाणा म्हणजेच सिंहगड खासे महाराज राजगडावरून परतत असताना किरतसिंहाच्या हवाली करणार होते. त्यावेळी बहुतेक राजपरिवार आऊसाहेबांसह कोंढाण्यावरच मुक्कामाला होता. याचबरोबर उरलेले किल्ले सुद्धा मिर्झा राजांना लवकरात लवकर सुपूर्त करण्याचे ठरले. या भेटीदरम्यान इटालियन तरुण प्रवासी मनुची मिर्झा राजांबरोबर तोफखान्याचा अधिकारी म्हणून या मोहिमेत सामील झाला होता. कधी कधी तो मिर्झा राजांच्या बरोबर गप्पा मारण्यासाठी व पत्ते खेळण्यासाठी जाई. निकोलावा मनुची याची भेट याच वेळी महाराजांशी झाली. असेच एक दिवस मनुची आणि मिर्झा राजे आपल्या एका कारभाऱ्याबरोबर पत्ते खेळत असताना अकस्मात महाराज तिथे आले. महाराजांना पाहताच हे दोघेही आदराने उभे राहिले. मनुचीला महाराजांनी यापूर्वी कधीच पाहिले नव्हते. त्यामुळे एक अपरिचित विदेशी तरुण पाहताच महाराजांनी मिर्झा राजांना विचारले की हे कोणत्या देशाचे राजे आहेत? मिर्झा राजे उत्तरले की हे फिरंगी राजे आहेत. तेव्हा महाराजांना आश्चर्य वाटले आणि महाराज म्हणाले की माझ्या सैन्यात अनेक फिरंगी आहेत, पण असा रुबाबदार माणूस माझ्या पाहण्यात नाही. मिर्झा राजांनीही मग मनुचीचे कौतुक केले. तेव्हा मनुचीने गुडघ्यावर बसून या दोघांनाही आदरभावाने मुजरे केले. यानंतर मनुचीची आणि महाराजांची या मुक्कामात बराच वेळा भेट झाली आणि महाराजांची आणि मनुचीची बराच वेळा चर्चा रंगू लागली. या सगळ्याचा उल्लेख मनुचीने आपल्या लेखात करून ठेवला आहे आणि यावरूनच महाराजांची चौकस बुद्धी आणि वेगवेगळ्या नवीन गोष्टी जाणून घेण्याची उत्सुकता आपल्याला दिसून येते.
सोमवार उलटला, मंगळवार दिनांक तेरा जून सोळाशे पासष्ट उजाडला. आपल्याला न बोलावताच मिर्झा राजांनी तहाची वाटाघाटी प्रारंभ केली आहेत. विशेषतः पुरंदरचे यश आपल्याला मिळू दिले नाही हे पाहून दिलेर खान मनातून चिडला होता. या अशा बऱ्याच गोष्टी आपण आपल्या कॉर्पोरेट जीवनामध्येही पाहत असतो. या काही नवीन नाहीत बरं. असो, यामुळेच महाराजांना आज त्याच्या भेटीस पाठवून त्याला मोठेपणा द्यावा असा धूर्त विचार मिर्झा राजांनी केला व ते महाराजांना म्हणाले, दिलेर खान फरमिंदा म्हणजे जाणता आहे, बादशहाचे मेहरबानीचा आहे, त्यास मुजरा हाती करू लागतो. दिलेर खानाच्या भेटीस जावे लागते. आपण राजपुती आप्तविषयी तुम्हा बरोबरी देतो, ते भेट करून आणतील, फिकर न धरावी. यावर महाराज उत्तरले, मी शिवाजी आहे, दिलेर खानाचा गुमान धरतो का काय? आपल्या आज्ञेने जातो आणि भेटतो. मिर्झा राजांनी महाराजांसाठी हत्तीची व्यवस्था केली, सोबत राजा रायसिंहालाही दिले. महाराजांचा हत्ती पुरंदरची माची चढू लागला. याच धर्तीवर नुकताच महाराजांच्या जीवाभावाच्या साथीदारांनी आपल्या प्राणाची आहुती देऊन यज्ञ केला होता. पुरंदरच्या तहाच्या या संपूर्ण प्रसंगातून महाराजांना वेळोवेळी दुःख आणि यातना मिळाल्या. महाराज येत असल्याचे कळून दिलेर खान पुरंदर किल्ल्याचे यश आपणास मिळाले नाही म्हणून दुःखी होऊन महाराजांना सामोरा आला. त्याने जरा रागातच महाराजांना चोराने आवळून धरले आणि घडीभर तो भेटला. आलिंगन सोहळा संपताच दोघेही लोडाजवळ बसले. औपचारिक गप्पा गोष्टी झाल्या. दिलेर खानाचा क्रोध महाराजांच्या व्यक्तिमत्वामुळे, त्यांच्या वागणुकीमुळे आणि बोलण्यामुळे काहीसा निवळला होता. तो म्हणाला, तुम्ही मिळून मिर्झा राजियाजवळ जाणे, ते वडील आहेत, ते करतील त्यात आपण आहोतच. त्यानंतर मात्र दिलेर खानाने महाराजांना मोकळ्या मनाने वागणूक दिली. निरोप देताना त्याने महाराजांना दोन घोडे, एक समशेर, एक जमदाड आणि एक टकूच दिला. त्यातील एक घोडा सोन्याचा साज चढवलेला अरबी घोडा होता.
निरोपाचे विडे देऊन दिलेर खानाने महाराजांना परत मिर्झा राजांकडे पाठवून दिले. दिलेर खानाच्या भेटीनंतर मिर्झा राजांच्या आणि दिलेर खानाच्या मनातील किल्मिष निघून गेल्यामुळे त्याच दिवशी म्हणजे मंगळवार तेरा जून आषाढ शुद्ध एकादशीच्या दिवशी मिर्झा राजे व महाराज यांनी तहाची पाच कलमी मसुदा पक्का केला. तो असा: कलम नंबर एक, स्वराज्याचे तेवीस किल्ले आणि त्याखालील चार लक्ष होनाचा वसुलीचा मुलूख शिवाजी महाराजांकडून मोगली साम्राज्यात जोडण्यात येणार होता. महाराजांनी औरंगजेबाला दिलेले किल्ले खालीलप्रमाणे: पुरंदर, रुद्रमाळ किंवा वज्रदुर्ग, कोंडाणा किंवा सिंहगड, रोहिडा, लोहगड, विसापूर, इसागड, तुंग, तिकोणा, माहुली, मुरंजन म्हणजे राजमाची, खीरदुर्ग म्हणजे खेडदुर्ग किंवा सागरगड, भंडारदुर्ग, तुळशीखुल म्हणजेच पलाशगड, नळदुर्ग, खैरगड म्हणजेच अंकोला, मार्गगड म्हणजे अंतरा, कोहोज, वसंतगड, नंगगड, कर्नाळा, सोनगड, मानगड आणि खंदकडा. कलम नंबर दोन, महाराजांच्या कडे लहान मोठे असे बारा किल्ले, त्याच्या आसपासचा एक लक्ष होन म्हणजेच साधारण पाच लाख रुपये वसुलाचा प्रदेश शाही कृपेचे प्रतीक म्हणून ठेवण्यात येईल. यापुढे महाराजांनी औरंगजेबाविरुद्ध बंडखोरी करू नये व मोगली मुलूक लुटू नये. महाराजांकडे राहिलेले बारा किल्ले ते हे असे: राजगड, तोरणा, रायगड, लिंगाणा, महाडगड किंवा महानगड, पाली म्हणजेच सरसगड, घोसाळा म्हणजेच वीरगड, अशेरी, पालगड, भोरप म्हणजेच सुधागड, कुवरीगड आणि उदयदुर्ग म्हणजेच बहुतेक विजयदुर्ग. कलम नंबर तीन, दख्खनच्या सुभ्यात कुठलीही शाही कामगिरी महाराजांवर सोपवल्यास ती महाराजांनी पूर्ण करावी. कलम नंबर चार, शिवाजी महाराजांचे पुत्र संभाजी महाराजांना मोगलांची पंचहजारी मनसबदारी बहाल करण्यात येईल. त्यांच्या वतीने प्रतिशिवाजी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या सरनौबत नेतोजी पालकरांनी सदैव दख्खनच्या सुभेदाराच्या तैनातीत राहावे लागणार होते. शंभूराजांचे वय यावेळी केवळ आठच वर्षाचे असल्यामुळे नेतोजी पालकरांना त्यांचे मुतालिक किंवा प्रतिनिधी म्हणून निवडण्यात आले होते.
कलम नंबर पाच, विजापुरी तळ कोकणातील चार लक्ष होनाचा मुलूक व पाच लक्ष होनाचा विजापुरी बालाघाटी महालातील मुलूक महाराजांना बहाल करून तसे फरमान मोगल बादशहाने त्यांना द्यावे. असे फरमान मिळाल्यास महाराजांनी त्या मोबदल्यात चाळीस लक्ष होनाची खंडणी तीन लक्ष होन दरवर्षी या हप्त्याने बादशहाला द्यावी. हाच तो सुप्रसिद्ध पुरंदरचा तह. आज इथेच थांबूया. पुन्हा भेटूया पुढच्या भागात. जय महाराष्ट्र, जय शिवराय.